नमस्कार मित्रांनो, तर कसे आहोत तुम्ही सगळेजण? तुम्ही तर सगळेजण चांगले असाल आणि आम्ही पण खरंच चांगले आहोत तुमच्या आशीर्वादानं आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं. तर तुम्हाला बघितलं असेल व्हिडिओला आपल्या की कशामुळे व्हिडिओ काढतोय काय नाही. तर मित्रांनो, आता काल काही व्हिडिओ आला नाही माझा, परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता. तर भरपूर जण ताई पण बोलत होत्या सगळ्या आणि सगळेजण म्हणाले की घराचं काम का बंद केलं दादा, घराचं काम लवकर लवकर करा की <coughs> आणि घराचं फास्ट काम केल्यावर लवकर होईल पावसाच्या आधी. ते पण बरोबर आहे सगळ्यांचं तुमचं. आणि तो आपले लवकर करायचं आहे काम आणि कशामुळे बंद आहे त्याच्यामुळेच मी व्हिडिओ बंद काढतोय की काम कशामुळे बंद केलं आहे काय नाही. तर मी तुम्हाला घराकडे नेऊन पण दाखवणार आहे काय झालं आहे काय नाही. त्याच्यामुळे तुम्ही सगळा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की काम आपलं कशामुळे बंद केलं आहे काय नाही. त्याच्यामुळे मी पण व्हिडिओ काढतोय. तर चला घराकडे तुम्हाला नाही करता मी घराकडे दाखवून नेऊन दाखवतो कशामुळे बंद आहे काय झालं आहे. चल साक्षी, चला. तर आता कमीत कमी अजून आता किती 15 दिवस झाले ना वाटतं काम बंद असून. हां, तर ही चप्पल. तर आपलं काम आता सध्या 10 ते 15 दिवस, 15 दिवस, 15 दिवस झाले, 15-16 दिवस झालं काम बंदच आहे आपलं. तर मित्रांनो, काम बंद असण्याचं कारण चला तुम्हाला घरापाशी दाखवी तुम्ही कशामुळे काय झालंय. तर काल JCB आली होती इकडे, या इकडे साक्षी. तर बघा इकडे, तिथे काल JCB आली होती आणि हे साफ करून घेतले आपण हे खडीचं, कारण की आपल्याला तुम्हाला पहिलेच म्हणलं होतं इकडे साक्षी, इकडे तुम्हाला दाखवतो तुम्ही काम बंद आहे काय नाही. तर मित्रांनो हे बघा, हे आपला असा एवढा घराचा घेर दिसतोय तुम्हाला, हे चौकून असा घेर एवढा दिसतोय. तर हे तुम्ही असं बघू शकता. आणि इथं सगळं आता सध्या पाऊस झालेला आहे आणि ही काल JCB आली होती म्हणलं तुम्हाला. तर पलीकडे इथं अशी मातीचा सगळा ढिगारा होता, तर त्याच्यामुळं ढिगारा असल्यामुळं ती JCB काल बोलवून ही आपण सगळी माती इथं लावलेली आहे. कारण की आपली ट्रॅक्टरनं तुम्हाला पहिल्या व्हिडिओ पण मध्ये म्हणलं होतं की ह्याच्यामध्ये आपले काय भरायचं आहे, डब्बर भरून घ्यायचं आहे, सगळं सगळं खत पण भरून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं ही आपलं काम बंद आहे आणि ह्याच्यावरून ट्रॅक्टर येणार आहेत. आपले जी खरपाण्याचे ट्रॅक्टर आहेत सगळे ते ह्याच्यावरूनच मध्ये येणार आहेत ट्रॅक्टर इकडं. आणि ट्रॅक्टर पण यायला आणि ही भीम पण म्हणजे चांगला भीम पण चांगला वाळलं पाहिजे आणि त्याच्यावर जर ट्रॅक्टर आलं तर भीम खाली असा गेला नाही पाहिजे. त्याच्यामुळं मिस्त्री म्हणलेले आहेत की 20 दिवस, 20 ते 22 दिवस थांबा, मग चांगलं म्हणजे पॅक होतंय, सट होतंय माल. आणि जेव्हा सट होईल चांगला माल तर तेव्हा तुम्ही चांगलं ट्रॅक्टरवरून घालू शकता. तर इकडे बघा खाली सगळा चिखल आहे.
ही सगळा चिखल आहे, त्याच्यामुळं आम्ही थांबलेलो आहोत ही. आणि हे चांगलं एकदा सेट झालं की म्हणजे पुन्हा ट्रॅक्टर पण वरून घालायचं आहे, काय पण केलं तरी काय होत नाही. त्याच्यामुळं आम्ही काम बंद केलं ठेवलेलं आहे. आपल्या घराचं काम बंद ठेवण्याचं फक्त हीच कारण आहे. भरपूर जण ताई पण विचारत होते, दादा पण विचारत होते आपले जण, तर मी त्याच्यामुळं म्हणलं एक व्हिडिओ काढून टाकावा आपल्या यूट्यूबवर आणि तुम्हाला पण समजून सांगायला की आपलं काम कशामुळे बंद आहे. कालच JCB आली होती. मग काय हो, बघा तुम्हाला दिसतंय, हे सगळं मी JCBने साफ केलंय. इकडे रस्त्यावर तिकडून ट्रॅक्टर येणार आहे तिकडे मधी. आणि पुन्हा ह्या जर भीमवर जर वाळला नसला भीम तर त्याच्यामुळं ह्याच्यावर जर ट्रॅक्टर आलं आणि महाग आपल्या इथं आधी ट्रिप टाकायची अशा इकडे साक्षी हे असं हो का, इकडून ट्रॅक्टर असेच येणार आहेत म्हणून ही खडी पण आपण उचलून टाकलेली तुम्हाला दिसते. तर इथून असंच येणार आहे म्हणून हे समजा भीम लेवल मी केलेलं आहे आणि कंप्लीट असं जर आलं ट्रॅक्टर आणि पुन्हा पहिली ट्रिप आपल्याला इथं उलटायची मधी, मग ट्रॅक्टर खाली नाही जावं आणि हे भीम पण आपला भीमला काय नाही व्हावं म्हणून आपण काम फक्त बंद ठेवलेलं आहे. आपला भीम जेवढं सेट होईल चांगलं तेवढं आपल्यासाठीच चांगलं आहे, कारण की सगळं जर पुन्हा बांधून बांधायचे आपले घर पण थोडं थांबा म्हणले मिस्त्री पण म्हणले थांबा चांगलं होईल, त्याच्यासाठी आपण थांबला, दुसरं काहीच कारण नाही. नाहीतर सगळं आपलं बिस्मिट लेवल झालेलं आहे, बघून घ्या तुम्हीच. हे बघा सगळं बिस्मिटचं लेवल सगळं सगळं कंप्लीट झालेलं आहे बिस्मिटचं, तसं काय हे नाही राहिलेलं आपलं, सगळं बिस्मिटचं कंप्लीट होऊन गेलं आहे. साक्षी पण माहीत होती मला, तिला पण नाही अजून माहिती की काय म्हणत बंद ठेवलं आहे सारखं मला म्हणायला लागली, पण मी तिला जेव्हा समजून सांगितलं तेव्हा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जर ट्रॅक्टर घालायचं म्हणलं महाग, हे आपला भीम आहे हे पुढचाच, ह्याच्यामधून मध्ये ट्रॅक्टर घालायचं म्हणलं आता ट्रॅक्टर काय होणार, ट्रॅक्टर 5-6 ट्रॅक्टर तर येणार सारखं बारी बारीनं बारी बारीनं हे टाकायला येणार. आणि त्याच्यावरून जर गेले तर भीमला जर काय झालं, भीम किंवा तडकाला किंवा काय झालं, मग नवीन भीम आहे अजून म्हणजे जास्त सट नाही झालेलं, मग त्याच्यामुळं ती म्हणली. आणि ऊन पण नव्हतं इकडे, सारखं पाऊस होता. आता 2-3 3-4 दिवस झालं पाऊस उघडलाय, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसतंय ना. तर मध्येच ते सगळं चिखल आहे, तुम्ही त्या खाली पण बघू शकता, तिथं ट्रॅक्टर पण जायला जमणार नाही, त्याच्यामुळे आपण फक्त बंद ठेवलेला आहे. आणि तिकडं ट्रॅक्टर पण आरल खाली, त्याच्यामुळे थोडं ती पण वाढतंय आणि हे आपलं सट पण होतंय चांगलं. मग सट झालं की आपलं कंप्लीट बांधकाम करून घ्यायचंय, तसं काय बंद करायचं नाही किंवा बंद ठेवायचं नाही आपलं काम. तुमच्या आशीर्वादामुळं सगळं चांगलं आहे, तुमचं असं प्रेम महाग असल्यामुळं आणि तुमचं प्रेम असंच कायमस्वरूपी राहू दे, आणि तुमचं असले प्रेम असल्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं खरंच चांगलं होईल आपलं घर. आणि आज तुम्ही नसता तर आपलं घर सुद्धा नसतं झालं, तुमच्या सपोर्टमुळं, यूट्यूबच्या काही पैशामुळं आणि तुमच्या आशीर्वादामुळं. तुम्ही असंच मित्रांनो प्रेम करत राहावं. हे सगळं आपल्याकडे सामान पण आहे, हे हे सगळं सामान आहे तसंच, खडी आहे इथं आहेत, इकडं डस आहे, इकडं काय इकडं लोखंड पण तसंच आहे. तसं का सामानामुळं पण नाही काय, आपण सामान पण भरपूर सारं आहे सगळं आणून ठेवलेलं. तुम्हाला वाटतं सामानामुळं तर तसं काही नाही, सामानाचं काहीच नाही, फक्त ही आणि काय इथं ओला आहे, जास्त ओला असल्यामुळं आता भीम जर खाली जर एखाद्या वेळेस थोडाफार जर हे झाला, क्रॅक नाही व्हावा किंवा बेंड नाही व्हावा भीम, त्याच्यामुळं आपण थोडं उशिरा केलेलं चांगलं आहे. म्हणजे थांबा म्हणजे थोडा काय आपली गडबड नाही, आपल्याला जरा बांधून बांधायचे पण चांगलं बांधायचं, त्याच्यामुळं आपण काय लोड घ्यायचं नाही काय नाही, एकदम टेन्शन फ्री राहायचं. आणि तुमचा आशीर्वाद असल्यावर तर खरंच काय होणार नाही. मला पण गॅरंटी आहे, आम्हाला दोघांनी पण गॅरंटी आहे, साक्षीला पण मला पण. तुमचा आशीर्वाद असंच प्रेम जर राहिलं तर खरंच आपलं घर लवकरच चांगलं होणार आहे. तर तुमचा असाच कायमस्वरूपी मन मन बोल थोडं. हां, जेवण झालं का मन?
जेवण झालं का तुमचं?
पुन्हा <laughs> तर साक्षी बोलती पण तिला काय बोलायचं समजावून झालंय. तर आपलं लवकरच घर कंप्लीट व्हावं ही तर मी सगळ्यांनी तुमचं सगळ्यांचं प्रेम असल्यास लवकर घर होईल, काही टेन्शन घेऊ नका. JCB म्हणलं हे आपल्या हाताने एवढं एकट्याला वडायला काय थोडं नव्हतं, मग आलती इकडे JCB जात होती इथून, तर म्हणलं बोलून घ्यावा आणि करून घ्यावं. एकदा कंप्लीट झालं हे नो टेन्शन राहतंय. काय इकडं पाण्याचा पाईप पण आहे, 2 टाईम पाणी देतो आता, म्हणजे टेन्शन नाही. ही थोडं ओलं आहे ती पण वाळून जातंय. असं ट्रॅक्टर पाच आल्यामुळे जर बीम जर थोडा ही झाला त्याच्यामुळे आपण थोडं थांबलेलं बरं आहे. ते म्हणले होते आता 10-15 दिवस आहेत भरायचे का, पण आम्ही म्हणलं थोडा 5-6 दिवस थांबा अजून, म्हणजे काही टेन्शन नाही राहायचं. तर आता जेवण बिवण झालं का तुमचं सगळ्यांचं, तर असंच तुमच्या प्रेमामुळं काही टेन्शन नाही, आपल्या घर लवकर होणार आहे. तर तुम्ही लाईक करा, फॉलो करा मग,
लाईक करा, फॉलो करा
आणि तुमचा असाच सपोर्ट कायमस्वरूपी राहू द्या, असंच प्रेम
प्रेम कायम स्वरूपी राहू द्या, कायम राहू द्या आमच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद
कायम राहू द्या आमच्या पाठीशी, तुमचा आशीर्वाद आणि आपलं लवकरच घराचं स्वप्न
पूर्ण होणार आहे.
हां आता बघा कशी बोलायली, पूर्ण होणार आहे तुमच्या आशीर्वादामुळं. तर मित्रांनो भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता तर तुम्हाला दाखवलं मी काय काय झालं काय काय नाही, तर तुम्हाला ही भरताना सुद्धा मी व्हिडिओ काढणार आहे आणि भरताना सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, दुसरा पण व्हिडिओ पाहिल्यावर ही बघा भरताना. तर बाय बाय.